शैलेशमुळे मला ही तारक मेहता मिळाली ॲक्च्युली.
हां, Shailesh Datar.
हां, कारण तो गेला होता ह्या ऑडिशनला तारक मेहताच्या आणि त्याचं ऑलरेडी एका हिंदीशी कोणाशी तरी बोलणं झालं होतं.
हां.
सो त्याच्या डेट क्लॅश होत होत्या आणि ह्यांना ही डेली सोप असल्यामुळे तारक मेहतावाले ॲडजस्ट करायला तयार नव्हते.
हं. हां, हां.
मग त्यांनी म्हटलं की मला ती सिरियल ऑलरेडी मी त्यांच्याशी बोललो आहे, तर मी ती करतोय, तर इथे एक माझ्याच मी ज्या म्हणजे ज्या कॅरेक्टरचं ऑडिशन देऊन आलो त्याच्या बायकोचा रोल आहे, तर तू जा.
हं. ओह! हं.
मी म्हटलं अय्या म्हटलं, आणि मला लहान मुलगी होती, म्हणजे तेव्हा माझी मुलगी जी आहे ती तेव्हा खूप छोटी होती, म्हणजे ती 4 वर्षाची 5 वर्षाची होती आणि तिला घरी ठेवून जायचं.
हं. हं. हां.
मग मी ऑडिशन टाळायचे की आता हिला कुठे ठेवू, कारण अंधेरी बिंधेरीला असल्या की मग म्हटलं म्हणायचं एवढा येण्या जाण्यात माझा वेळ जाणार, तेव्हा गाडी नाही, ड्रायव्हर नाही, काहीच नाही, फायनान्शियली ठीकठाकच होती आमची कंडिशन.
ठेवून जाऊ. हां. हं. हां, बरोबर.
म्हटलं आता काय करायचं. मग मला समहाव असं खूप इंट्युशन आलं की शैलेशनी सुचवलं आहे आणि कांदिवलीत ही होती ऑडिशन.
हं.
म्हटलं जाऊया. आणि मी गेले आणि त्यांनी मला हे एक्सप्लेन केलं होतं की मराठी कॅरेक्टर आहे, हिंदी सिरियल असली तरी मराठी कॅरेक्टर आहे.
हं, हं.
म्हटलं बरं. आणि मग मी खाली माझ्या शेजाऱ्यांना रिक्वेस्ट केली की आर्याला प्लीज तुमच्याकडे थोडा वेळ, मी एक तासात पटकन जाऊन येते असं म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट केली.
हं.
आणि मी गेले तिथे. मी गेले तर मी पैठणी वगैरे समहाव मला का बुद्धी झाली I don't know, मी पैठणी वगैरे घालून गेले आणि I don't know, हां साडी, हां, आणि आपल्याला मला कळलं होतं ना मराठी कॅरेक्टर आहे, पण मी पैठणी का घातली होती हे मला अजून कळलं नाही की नॉर्मल साडी सुद्धा मी घालून घेऊन गेले असते.
ते असतं आपल्या मराठी मुलींचं असतं ना, जरा साडी नेसून जाऊया. आपला एक ऑरा कॅरी करूया. हां. याह.
पण ते असतं ना तुमच्या नशिबात, हां नशिबात असतं ना.
त्या पैठणीचा आपला एक वेगळाच ऑरा आहे.
आणि कारण तो म्हणजे जो प्रोड्युसर होता ते लकीली तिथे होते. सो डिरेक्टर तर खुशच झाले, कारण त्यांना माहिती होतं, ते गुजराती जरी डिरेक्टर असले तरी त्यांना मराठीचं खूप माहिती होतं.
हां. हं.
सो त्यांनी मला बघितलं होतं, तर आमची छानच मैत्री झाली.
हं.
प्रोड्युसर लकीली तिथे होते, तर त्यांनी मला येताना बघितलं. मग त्यांच्या डोक्यात जी काही कॅरेक्टरची एक इमेज होती ती समोर येताना त्यांना दिसली, कारण ती पैठणी, ते टिपिकल महाराष्ट्रीयन लुक, ते खुशच झाले.
दिसली. हां.
मग ते म्हणाले तू कुठे राहतेस?
हं.
म्हटलं कांदिवली इथेच राहते.
हं.
म्हटलं अच्छा आहे, म्हणजे त्यांनी तिथेच सिलेक्ट करून टाकलं होतं मला.
आणि डन झालं होतं ते.
<laughs> डन झालं होतं. ए तुला बरं आहे, मग इथेच शूट होणार तुझं.
अगदीच. हं, हं, हं.
म्हटलं हे <laughs> म्हणजे झाली की काय मी सिलेक्ट, असं इतक्या इझीने झालं.
इझिली.
आणि नशीब माझा ती बुद्धी सुचली की शैलेशनी सुचवलंय तर मी ट्राय मारते.
हो.
मी जर त्या दिवशी ती ऑडिशन मिस केली असती, इतर जेव्हा जशा मी केल्या, तर
हं, हं. पण ते आपल्या जे नशिबात आहे ते मिळतंच आपल्याला.
मी त्याच्यावरच म्हणजे मानते की देव आहे कुठेतरी पाठीशी.
बिलीव्ह करताना. हो.